या कुठं घेऊन आली ही मला? 1.5 तास लागला फक्त मॉलमध्ये यायला. कधी आयुष्यात एवढ्या लांब नाही आलो मी.
सो गाईज, आम्ही ना मस्त पाहिलं. मी ना इंस्टाग्रामवर रील बघितला होता. 22 आणि 23 मार्च दोनच दिवस आहे.
ही रील बघते आणि मला शनिवार रविवार त्रास त्रास होतो.
सुट्टी ना मग तुला काही काम धंदे नको, घर बसायचं नाही नुसतं.
रील हे एंटरटेनमेंटसाठी असतं, लांबचे शोधायला नाही.
आता मी पुण्यात आलेली नाही याच्या आधी, तर मला पुणे एक्सप्लोअर करायचं आहे.
चल,
अरे थांब ना.
तुम्ही वैतागलोय वैतागलो मी गाडी चालवली इथं, इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं.
चला इथे मस्त, चला शांत शांत बसा आणि एन्जॉय करा.
पुण्यावरनं चिंचवडला घेऊन आले मला.
वरती मस्त म्युझिक वगैरे चाललंय, ते जरा बघू द्या, शांती घ्या.
अरे जोक सापा, मला पण यायचं होतं. हो, हिला हिचं काम असतं. होय, आला बघायचं.
चल समोर बघ.
अलग अलग आहे मॅम, 1200 रुपये. एक्सपोमुळे आम्हाला प्रत्येक एक्सपो मध्ये यायला लागतं.
रेडीमेड घेऊ त्याच्यापेक्षा एक ते शिवायलाही केवढा 1200 पासून स्टार्ट आहे, शिवायला अजून वेळ लावतील, त्यापेक्षा रेडीमेड बघू.
रेडी.
काय नको करू.
अबोली नको, गोड नाही खायचं अबोली. अबोली गोड नाही खायचं आपल्याला.
आणि आईस्क्रीम. प्रतीक, खाली पैसे पडले, उचल. बा, माझं किती लक्ष आहे तुझ्यावर.
तिथं लक्ष द्यायचं ते लक्ष देत नाही.
ते जाऊ दे. हे बघा, हे धर तू कार्ड धर, कार्ड. तुझे पैसे जपून सांभाळणं आणि ते खर्च करणं हे माझं काम आहे.
आज पाकिटला खड्डा पडणार आहे.
ये मज्जा. हे धर, हे धर, मला आईस्क्रीम दाखव दे. काय नाराज होऊ नको, एक तुला एक मला, दोन घेतले.
मग तूच खाणार आहे मला माहिती आहे. कालच कपडे घेतले अबोली आपण.
और ये जो आपको ब्लैक पसंद है ना, आप ये भी ले सकते हैं.
छान छान येतं सगळं. अबोली कालच घेतले, आता हे काल घेतलेलंच घातलंय तू. अबोली आणि तिची शॉपिंग कितीला
650.
ठेवा.
इकडे कमी पडेल.
आम्ही एक रील बघून आलो इथे फुलं बाजारमध्ये.
पडायला फक्त फोन.
इतकी गर्दी आहे काय म्हणजे कार पण आम्हाला बाहेर लावायला लागली. खूप गर्दी आहे. पहिल्यांदा आलो चिंचवडच्या एल्प्रो मॉलमध्ये आलोय आम्ही आज. खूप गर्दी आहे. येत नाही राव, गर्दी असते ना म्हणून.
चला, गर्दी गर्दी करू नका, आपण पुण्यात राहतो, आता आपल्या आयुष्यभर गर्दी फेस करायची. चला.
एवढी गर्दी नाही फेस करायची.
आम्ही ना या पुला नावाच्या इथे आलेलो आहे हा एक्सपो बघायला.
इकडे बघायचं नाही, तिकडे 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 बघायचं नाही.
काय कुठे?
कालच घेतले नाही.
ए, तू चुप. आता तर बघायचंच, आता बघायचंच काय ज्वेलरी.
चालू नको अबोली.
हा अरे थांब ना, मला पुला दाखवू दे.
नाही नाही, पुढे पुढे
हे धर, हे धर, हे धर, मला जाऊ दे. चल बाय.
नको नको बोललो तुला.
हे बघा, हे किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे इथे. हे बघ, मस्त आहे. हे बघ. कमळाचं फुल वगैरे किती सुंदर केलं. चला, आम्हाला याच्यातून जायचंय. चलो चलो. बघ, हे छोट्या हाईटचे असे फायदे असतात, खाली वाकायची गरज नाही पडत. फायदे बघितले?
कधीतरी कधीतरी असतात पाहिजे.
अरे भाई, इथे बाजार वेगळा आहे का हा?
आवडला का? आवडतंय का तुला? आवडतंय का?
आवडतंय, पण गर्दी फार आहे. अरे.
यायचं काही नाही, नुसतं घेऊन आली इकडे.
यहाँ कल क्या हो किसने जाना.
तारे लपेटे हुए ओ जाने तमन्ना पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया. मगर फिर भी न जाने क्यों मुझे सुन के अच्छा ना मैं जाना, जब तुमने मुझसे कहा है सेनोरिटा, मगर फिर भी न जाने क्यों मुझे सुन के अच्छा लगा है सेनोरिटा. मुझसे अब नजर ना फेरो, आओ पास तुम मेरे, मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना. 3, 4, 1, 2, everybody, नीचे भी सब 1, 2, 3, 4, 1, 2, 3. मैंने थिरक थिरक मैंने बहक बहक तेरे कह के कह के खुद को, मेरे दिल की बात जाने कायनात, तेरे दिल की खबर बस मुझको. मैंने थिरक थिरक मैंने बहक बहक तेरे कह के कह के खुद को, मेरे दिल की बात जाने कायनात, तेरे दिल की खबर बस मुझको. आना बातें प्यार की लाना, आना थोड़ा क्या बात है. रांझा हुआ मैं तेरा, कौन तेरे बिन मेरा, वो कौन तेरे.
गुलपोश कभी इतना कहीं महके तो नजर आ जाए।
हा हा
बहुत हमारा साथ दिया आप लोगों का, बहुत बहुत शुक्रिया।
तुला तुझे म्हणजे
काय? हा हा येऊ दे येऊ दे.
माझ्यासारखा नवरा मिळालाय की तुला म्हणतोय बाई नाच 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 मेरी, काय म्हणतात त्याला, नाच मेरी जान म्हणतोय तुला.
मी नाच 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 मेरी जान. ऐक, पण इथे यायच्या आधी इतकं मनवावं लागलं होतं की चल रे चल रे चल रे, आणि आज
वर काम होतं म्हणून म्हणवावं लागलं होतं, बाकी काय रिझन नाही.
पण नाहीतर मला नाही यायचं मला नाही यायचं, इथे येऊन स्वतः नाच करत होता जोर जोरात. बघितलं, मी चांगली गोष्ट पण बघत असते नेटवर. Thank you पण म्हणणार नाही. चल, कुठे जायचंय आता? अभि भूक लागी है, खाना खा. प्रतीकच्या अंगात आलंय आज, तर आता बॉलिंग करायची. आ प्रतीक, बॉलिंग करायचा टाइम आहे का बेटा? आहे
अरे आहे
बॉलिंग करायची. ए प्रतीक, प्रतीक हे खेळ, हे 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 उचल.
हे माझ्या
अरे अरे उचलला गेलं तर मिळेल ना रे. किती गेम्स आहे तिथे. अरे थांबत पण नाही. याला बॉलिंगच करायचंय, बॉलिंग.
पैसे टाकायला उभा ना, आडवा उभा का आडवा,
कसंही कर, कसंही कर.
मग पैसे टाकायला लागतात तिथं. मला काय सांगूच लागेल.
वेटिंग आहे, वेटिंग. हे बॉलिंग आता नको प्रतीक, आता नको, मग ऐकणार नाही. खाली काय फूड कोर्ट वरती आहे. काय बघतोय तू?
ट्रेन खाली आहे तिकडे, तिकडे गेलो का खाली बघ, चल चल.
ट्रेन. चल. मी म्हंटल बिचारा प्रतीकला खेळायचं होतं बॉलिंग, पण खेळता नाही येते. एक तास वेटिंग आहे, एक तास. आणि नाही नाही, घरी जायला तर मग किती वेळ होईल.
उद्या 10 वाजता 1 तास वेटिंग आहे.
नाही नाही, आता नाही. आता आम्ही ट्रेन्स काय बघायचंय बघून घे. सो गाईज, आमचं ना जेवण झालंय. एवढं थकून बघून आलो आम्ही. जेवण झालं, आता पितोय ज्यूस, मोसंबी ज्यूस.
मोसंबी ज्यूस,
आणि मी काय मागवलंय सांग बरं. ऐक ऐक, मी काय मागवलंय?
तुझं so called sizzling brownie with ice cream. तो देवेन मारणार आहे आपल्याला,
ये <laughs> तू त्याच्याकडनं ब्राउनी आणत नाही, मी काय करू?
मग तू माग ना त्याला, तू माझ्या मागं लाग ना त्याला ब्राउनी.
तो बोलला तुम्ही जेवायला बोलवा, मी लगेच तुमच्याकडे ब्राउनी घेऊन येतो.
सो गाईज, आमच्याकडे ना प्रतीकचा मित्र आहे देवेन, तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघितले त्याला. तर त्यांचं आहे ना ब्राउनी बनवण्याचं काय रे छोटासा बिझनेस आहे, बिझनेस आहे, छोटा नाही बऱ्यापैकी मोठा आहे, सॉरी हा बऱ्यापैकी मोठा बिझनेस आहे. तो हॉटेल्सला ब्राउनीज देतात. सो त्याला राग येईल की तुम्ही बाहेर जाऊन ब्राउनी खाल्ली आणि माझी ब्राउनी घेत नाहीये.
जर तुमचं हॉटेल वगैरे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही देवेंच्या खूप हॉटेलमध्ये ऑर्डर चालतात पुण्याच्या बाहेर पण. तुम्हाला जर काय ऑर्डर करायची असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करा. माझ्या मित्राचा फायदा होईल.
बरं बरं, प्रतीकच्या मित्राचा फायदा करूयात आपण, असेल का तर कमेंट्स करा बरं. तर आम्ही तो त्याला मी म्हटलं ब्राउनीचा काहीतरी विषय झाला तर मागे, तर तो मला म्हटलं तू मला जेवायला बोलव म्हणे, मी ब्राउनी आणतो म्हणे, रिटर्न गिफ्ट देत नाही का घरी आल्यावर. म्हटलं बरं. <laughs> म्हटलं आता मी याला बोलली की कधीचा प्लॅन करा, प्लॅन करा, तुम्ही म्हणाल ते तुम्हाला मी बनवून खाऊ घालेल, पण प्लॅनच बनत नाही दोघांचं, मी काय करणार आहे. माझी ब्राउनी राहिली इतक्या दिवसाची शेवटी म्हटलं जाऊ दे, आता मी ब्राउनी खाणार. बरं बाय the way, brownie प्रतीकला आवडत नसल्यामुळे त्याची पूर्ण अधिकारी मालक ही मी आहे.
तूच खा, खुश राहा.
हॉटेलला आल्यावरती सुद्धा एक वाईट सवय असते काही लोकांना, या लोकांना इथे येऊन सुद्धा मोबाईल पाहायचा आणि कामाचेच मेसेज बघत राहायचे. म्हणजे हॉटेलला यायचा काय उपयोग झाला हे मला काही कळत नाही.
तू पण तुझ्या हातात मोबाईल घेतलेला आहे ना? You are shooting me.
केव्हा घेतला मी हातात मोबाईल? ज्यावेळेस हा मोबाईल बघतोय आणि मला काहीच करायला नाही तेव्हा मी घेतला. नाही तर मी आधीच जेवण वगैरे दाखवलं असतं. बोलू नको.
असं.
आशीर्वाद. अरे केवढा दूर जा, थांबा मी टाकेल, मी टाकेल पुढचं, मी टाकेल, ठेवून द्या, ठेवून द्या. <laughs> नुसता दूर झाला.